अंजनगाव सुर्जीतील नामांकित सारडा महाविद्यालयात मोठी खळबळ उडाली. सारडा महाविद्यालयाच्या सिनियर कॉलेजमधील सर्व प्राध्यापक आणि कर्मचारी वर्ग थेट अंजनगाव पोलीस ठाण्यात दाखल झाल्याने शिक्षण क्षेत्रात एकच चर्चा सुरू झाली आहे. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर वशिष्ठ चौबे यांच्या विरोधात गंभीर तक्रारी करण्यात आल्या. डॉक्टर वशिष्ठ चौबे यांनी प्राचार्य पदावरील सेवानिवृत्ती एकतीस जानेवारी रोजी झाली होती. त्यानंतर संचालक मंडळाने रीतसर अर्ज दाखल केला असताना सुद्धा त्यांना मुदतवाढ मिळाली नसल्याची माहिती समोर येत आहे. मात्र तरीही डॉक्टर चौबे हे प्राचार्य पदावर वापर करत असल्याचा आरोप प्राध्यापक वर्गाने केला आहे. प्राध्यापक, महिला कर्मचारी आणि विद्यार्थ्यांशी हुकुमशाही पद्धतीने वागणूक दिली जात असल्याचा अनेक तक्रारी असल्याचे सांगण्यात येत आहे. सात फेब्रुवारी रोजी एका प्राध्यापकांची गाडी पंक्चर झाल्यामुळे ते केवळ पाच मिनिटे उशिरा महाविद्यालयात पोहोचले. मात्र त्या प्राध्यापकांना गेटच्या बाहेर उभे करण्याचे सांगितल्याने हा वाद चिघळला. या घटनेनंतर संतप्त प्राध्यापक वर्ग आणि कर्मचारी एकत्र येत थेट अंजनगाव पोलीस ठाण्यात दाखल झाले. डॉक्टर वशिष्ठ चौबे यांच्या नेतृत्वात आम्ही काम करणार नसल्याचा स्पष्ट इशारा देत दंडेलशाही आणि हुकुमशाही या कारभाराचा आरोप त्यांनी केला आहे. महिला प्राध्यापकांसोबत अवाच्य भाषेत बोलले जात असल्याचा आरोप सुद्धा तक्रारीत करण्यात आला. या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. या घटनेमुळे अंजनगाव सुर्जी परिसरात खळबळजनक वातावरण निर्माण झाले आहे. विद्यार्थी आणि कर्मचाऱ्यांसोबत योग्य वर्तन केले जात नसल्याची चर्चा मोठ्या प्रमाणात रंगली आहे. सारडा महाविद्यालयातील हा वाद पुढे कोणते वळण घेणार आणि प्रशासन यावर काय भूमिका घेणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.
दिलेली आहे, त्या माहितीचा आम्ही सगळ्या महिला वर्ग समर्थन करतो.
मॅडम, दोन दिवसा अगोदर आम्ही तुमच्या कॉलेजमध्ये आलेलो होतो आणि सांगितलं त्यांनी की बा तुमच्याकडे चार्ज दिलेला आहे आणि एक्सटेन्शन मिळालं असं सुद्धा सांगितलेलं.
हो हो
काय सांगा?
हो हो तर माझ्याजवळ जे जुनं पत्र होतं त्या जुन्या पत्रानुसारच मला त्यात कंटिन्यूचं त्यांनी सांगितलं की तुम्हाला जे पत्र दिले आहे त्याच्यात कुठल्याही प्रकारचं आदेश रद्द करण्यात आलेला आहे असं त्याच्यात लिहिलेलं नाही आहे, म्हणून तुम्ही करू शकता. पण त्याच्यानंतर मला मॅनेजमेंटकडून थोडीशी विनंती करण्यात आली, विनंती वजा सूचना करण्यात आली की मॅडम आजच्या तारखेत तुम्ही कुठेही सह्या करू नका. तेव्हापासून मी सह्या करणं बंद केलं.
आता वशिष्ठ चौबे हे प्राचार्य पदावर आहेत का? एक्सटेन्शन मिळाला का?
याची कल्पना आम्हाला कुणालाही नाही.
मॅडम, पूर्ण तुमचं नाव काय? पूर्ण पूर्ण नाव विचार.
हे सगळं तुम्हाला मॅनेजमेंटला विचारावं लागेल.
मॅडम, पूर्ण तुमचं नाव काय म्हटलं?
डॉक्टर कविता नरेंद्र मालोकार.
तुमच्या माध्यमातूनच सगळीकडे हा प्रचार केला की माझं तीन वर्षाचं मला पत्र मिळालेलं आहे, हे तुम्हालाही माहिती आहे. त्यांच्याकडे अद्यापपर्यंत या घटकेला जितके वाजले असतील आतापर्यंत त्यांच्याकडे एकही कागद पुरावा म्हणून असल्यास मागून घ्यावा.
सर, त्यांनी हे सुद्धा सांगितलं की बिना एक्सटेन्शनचा खुर्चीवर बसू शकत नाही, गुन्हा दाखल होते.
होते की नाही? मग असं असूनही गुन्हा जर दाखल होत नसेल तर मग आम्हाला आज यावं लागलं. हा प्रसंग घडला आणि आम्ही सगळ्यांचा आता बांध फुटलेला आहे.
आणि गुन्हा दाखल झाल्याशिवाय आम्ही आज इथून निघणार पण नाही.
मानसिक पिळवणूक करून आले तर काय?
मानसिक आणि आर्थिक
मानसिक आणि आर्थिक सर्व लोकांना विनाकारण सस्पेन्शनच्या नोटीस देत राहते आणि त्यांच्याकडून पैसे उकळत राहते.
नंतर वापस घेते.
आणि आजची कालची परिस्थिती अशी आहे, विद्यापीठातल्या सर्व महाविद्यालयांचा एम टी म्हणजे आमच्याकडे पगार येण्यासाठी जे प्राचार्यांच्या खात्यात जमा होतात ते पैसे आलेत, हा म्हणतो आलेच नाही, आमचा पगार अजूनही झालेला नाही. आम्ही याविषयी सुद्धा जेडी ऑफिसला आणि विद्यापीठाला तक्रार करणार आहोत.
सर, ते अनधिकृत अनधिकृत आहे, तर या संदर्भात तुम्ही कुलगुरू, कुलसचिव यांना काही माहिती दिलेली आहे का?
सगळीकडे तक्रार काल आम्ही सगळीकडे
माहिती दिलेली आहे.
माहिती दिलेली आहे,
त्या- त्यांच्याकडून तुम्हाला काही?
सध्या काही नाही.
अजून तरी काही आलेलं नाही.
आता तुम्ही नेमकं कॉलेजमध्ये जाणार नाही असं तुम्ही एक पवित्रा घेतलेला आहे, काय
नाही नाही नाही,
नाही, कॉलेजमध्ये
विषय?
इथली इथलं एक लक्षात
जाऊ आम्ही, पण गुन्हे दाखल
आम्ही त्यांच्या
त्या-
झाल्याशिवाय आम्ही कॉलेजमध्ये जाऊ.
यापुढे आम्ही त्यांच्या नेतृत्वात कार्य करणार नाही.
त्यांचे आदेश ऐकायचे नाहीत आम्हाला.
आम्ही आम्ही कॉलेजच्या कॅम्पसमध्ये जाऊन, कॉरिडॉरमध्ये जाऊन त्यांना हे सांगणार आहोत, पूर्ण व्यवस्थापनाला पण हे सांगणार आहोत की आम्हाला या अशा विकृत माणसाच्या नेतृत्वामध्ये यापुढे कार्य करायचं नाही. हे बघा, माझं नाव आहे डॉक्टर सत्येंद्र गडपायले. मी इथे श्रीमती राधाबाई सारडा कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयात इंग्रजीचा प्राध्यापक आहे, विभाग प्रमुख आहे. आणि आज आम्ही अवघे दोन तीन मिनिट उशीर असताना त्यांनी प्राच डॉक्टर वशिष्ठ चौबे वशिष्ठ चौबे यांनी गेट बंद केलं. ते त्यांचा कार्यकाळ संपलेला आहे, एकतीस जानेवारीला संपलेला. तसं तर त्यांचे दोन जानेवारीलाच बासष्ट वर्षे पूर्ण झालेले आहेत, परंतु अनधिकृतपणे ते इथे कॅबिनमध्ये बसलेले आहेत आणि आम्हाला बोलवून, प्राध्यापकांना बोलवून त्यांनी म्हटलं की ये कॉलेज तुम्हारे बाप का नहीं है, ये हमारे सिस्टम से चलेगा, असं म्हणून ते अंगावर आले आमच्या, खूप अर्वाच्य मोठ्या मोठ्याने धमकावण्याच्या भाषेत बोलले. आणि आम्ही म्हणून कित्येक या नऊ वर्षापासून या व्यक्तीचा जो मानसिक आणि आर्थिक त्रास आहे प्रत्येक कर्मचाऱ्याला, तो आम्ही आज झुगारून देत आहोत. आम्हाला हा प्राचार्य नको आहे, याच्या नेतृत्वात आम्हाला यापुढे कार्य करायचं नाही आहे.
आज सर सविस्तर म्हणजे आज तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये एवढं पूर्ण स्टॉप आपल्या कर्मचारी आले, तर याच्या बाबतीत काय कारण?
हे काय नेमकी घटना घडली आजची?
हां.
महाविद्यालयामध्ये महाविद्यालयामध्ये प्राध्यापकांना दोन मिनिटं जरी यायला वेळ झाला तरी गेट बंद केलं जाते, असं अख्ख्या महाराष्ट्रात कुठेही होत नाही. आणि सगळ्यात वाईट गोष्ट ही की त्या उशिरा आलेल्या लोकांना कॅबिनमध्ये बोलवून त्यांच्यासोबत अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ करून त्यांच्या अंगावर जाऊन ही व्यक्ती जोरजोरात ओरडत होती. आणि मग हे जेव्हा आमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं तेव्हा आम्ही सगळेच्या सगळे त्यांच्या कॅबिनमध्ये गेलो आणि त्यांना जाब विचारला, तेव्हा त्यांनी आम्हालाही सांगितलं यहाँ से निकल जाओ. जर अशा प्रकारची मनोवृत्ती घेऊन एखादा प्राचार्य शिक्षकांशी प्राध्यापकांशी बोलत असेल तर त्यांची मानसिकता कुठली आहे हे आपल्याला माहिती आहे.